मुकल्यावर अन्याय करत आहे शिक्षणाच्या अधिकार कायद्याअंतर्गत शाळेच्या समोर नैसर्गिक मैदान असणे अनिवार्य असताना सुद्धा खोपोली शहरातील प्रभाग क्रमांक सहा मध्ये येणाऱ्या शाळेच्या समोरील पटांगणात नगर परिषद मार्फत मोठ्या मुलांसाठी कृत्रिम टर्फ बनवण्यात येत आहे खेळाचे मैदान हे मुलांसाठी आणि समुदायासाठी एक मौल्यवान ठिकाण आहे त्याचे संरक्षण करणे व तेथे होणारे अतिक्रमण थांबणे आवश्यक आहे शाळेच्या समोर लहान मुलांना नैसर्गिक मैदान नसेल तर लहान मुले मातीचा सुगंध कसा घेणार मुलांना खेळण्यासाठी शाळेसमोर मैदान असायलाच हवे परंतु नगर परिषद प्रशासन फक्त कॉन्क्रीटचे जंगल स्थापन करत आहे कृत्रिम टर्फ बनवून मोठ्या मुलांना खेळण्यासाठी छोट्या मुलांचे मैदान हडपण्यात येत आहे हा शाळेच्या मुलांवर अन्याय अत्याचार आहे खोपोली नगर परिषदेमार्फत वारंवार मोकळ्या जागेवर अतिक्रमण केले जात आहे शहरातील पार्क असेल गार्डन असेल शाळेचे मैदान असतील नगर परिषद प्रशासन काहीही सोडत नाहीये सगळीकडे कृत्रिम बांधकाम करून कॉन्क्रीटचे जंगल स्थापन करत आहे असे आप खोपोली शहराध्यक्ष क्यासुद्दीन खान यांनी सांगितले शाळेच्या मैदानात चाललेले अनैतिक काम त्वरित थांबवावे अन्यथा आम आदमी पार्टीतर्फे नगर परिषदेसमोर आंदोलन करण्यात येईल असे आप प्रदेश संघटन सचिव डॉक्टर यांनी सांगितले हा काय प्रकार सुरू आहे ही नगर परिषदेची उर्दू माध्यमिक शाळा माग आपल्याला पाहत आहात आपण ही पत्र्याची शाळा आहे खरं म्हणजे नगर परिषदेनेच्या त्या पत्राच्या शाळेवर स्लॅब टाकून त्याला उत्कृष्ट अशी शाळा बनवायला पाहिजे होती माध्यमिक शाळेचा तुम्ही हाल बघा पात्र्याचीच माध्यमिक शाळा नगरपरिषदेची आहे ते बनवण्याचं सोडून लहान मुलांचा हा जो ग्राउंड आहे नैसर्गिक ग्राउंड जो प्लेग्राउंड आहे ते हडपण्याचा प्रकार इथं सुरू आहे का याची शंका येत आहे असं ऐकण्यात आलेलं आहे का नगरपरिषद येथे टर्फ बनवत आहे म्हणजे लहान मुलांचं जे नैसर्गिक खेळण्याचं गार्डन आहे जे नैसर्गिक मैदान आहे ते हडपून मोठ्या मुलांना क्रिकेट खेळण्यासाठी टर्फ बनवलं जात आहे लहान मुलांच्या ग्राउंडवर लहान मुलांच्या प्लेग्राउंडवर हे लहान मुलांचा हक्क जे छिनण्याचं काम हे हिसकावून घेण्याचं काम नगर परिषद करत आहे का खरं म्हणजे राईट टू एज्युकेशन आर टी ई कायद्याअंतर्गत लहान मुलांना खेळण्यासाठी शाळेच्या पुढे मैदान असणं नैसर्गिक मैदान असणं गरजेचं आहे इथं कृत्रिम टर्फ बनून नगर परिषद हे लहान मुलांचं मैदान हडपत आहे हा आमचा नगर आरोप आहे नगर ताबडतोब हे काम थांबवावं आणि लहान मुलांना इथं फक्त नैसर्गिक मैदान तयार करून द्यावं ज्याच्यावर ते शाळेच्या टाइमिंग मध्ये खेळू शकतात कृत्रिम टर्फ इथे बनवण्यात येऊ नये नाहीतर आम आदमी पार्टीतर्फे आम्ही तीव्र आंदोलन करू याचा इशारा आम्ही नगर परिषदेला देत आहोत हे नगरपालिकेचा एक भोंगल कारभार जो आज आपण इथे पाहत आहोत की एक उर्दू शाळा आहे या शाळेमध्ये ह्या पोरांसाठी एक चांगलं भव्य मैदान होतं खेळण्यासाठी हेही या लोकांनी हडपण्याचं काम केलेलं के का आहे तुम्ही पाहताय की यांनी झाडं एवढी आज मोठी केली आहे पोरांनी लावलेली झाडं तीसुद्धा त्यांनी कापून टाकली एक छोट्याचं कृत्रिम क्रिकेट मैदान बनवण्यासाठी आणि हे आदा अधिकारी नक्की हे कोणाच्या इशारावर काम करतायत यांना एवढं पण ज्ञान नाही आहे का की शाळेस शाळेला काय काय गरजा आहेत मुलांसाठी जर हे असे भेद बे हे बे बंधू बंधू जर का अधिकारी जर असतील या नगर परिषदेमध्ये यांना आज आजच निलंबित करण्यात यावे आणि दुसरं की हे अशा भ्रष्टाचारीचं काम जे करतायत हे कोणाच्या आशीर्वादाने करतायत हे कोणाच्या खेचे भरण्यासाठी करत आहेत हे यांना काय करत होतं हे मैदान बनवण्यासाठी क्रिकेटची मला तर वाटतं आहे की हे मैदान आजचे आज थांबलं पाहिजे हे काम आणि या पोरांना स्वतंत्र हा मैदान मिळाला पाहिजे असा आम आदमी पार्टी पूर्ण आरोप करताय या अधिकाऱ्यांवरती आणि येणाऱ्या भविष्यामध्ये हे काम थांबवलं नाही तर आम्ही तीरू आंदोलन करण्यात हे आमचा इशारा आहे आपण पाहू शकता या मैदानासाठी आणि ही झाडंसुद्धा तोडलेली आहेत लहान मुलांनी लावलेली झाडं ही झाडं तोडण्यात आलेली आहे शाळेमध्ये बसायला मुलांना चा बेंच नाही आहेत अशी तुटकी फुटकी या बेंच ह्या शाळेमध्ये आहेत मुलांना पुस्तकं द्यायची बेंच द्यायचे मुलांना जे गरजेची वस्तू आहेत ते द्यायचे ते सोडून इथं फक्त कृत्रिम पर एक बनवण्याचं चा काम एंचा चालू आहे आणि ते काम त्वरित थांबायला पाहिजे पोन नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घोडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकण संध्या न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन